हे राजाची अं, तू ऐकलं असेल, म्हणजे पाद्यपूजन सोहळा जे नाव ऐकलं असेल की राजाचा पाद्यपूजन सोहळा होतो, ते खरं राजाचं गणेश मूर्त पूजन आहे.
हो. हा हा. सोहळा होतो, बरोबर. कळलं.
पाद्यपूजन हे आता एक नाव पडलं गेलं, कारण आता ती पूजा ही मातीची आहे आता खूप.
बरोबर.
आणि हा जो एक अ, सोहळा असतो ना, हा फक्त मूर्तिकार आणि मंडळ ह्यांच्यात असतो.
मंडळ त्यांच्यामधलाच असतो.
हे पूर्वी माझ्या कारखान्यातच असायचं आणि जास्त करून कुठल्या मंडळांचा व्हायचं नाही तेवढ्या पुरता.
अच्छा. करेक्ट.
पण आपल्या राजाचं कसं होतं, नवसाची मूर्ती असल्यामुळे कारखान्यामध्ये पाट आणला जायचा, आपला एक मातीचा गोळा ठेवायचा त्याच्यावरती, अं, पाटावरती, आणि मातीची पूजा करून बाबा मंडळ सांगणार आम्ही तुम्हाला एक अनामत रक्कम म्हणजे ॲडव्हान्स म्हणतो ना, ते देतो तुम्हाला आणि तुम्ही मूर्त करून बाप्पाला बनवायला चालू करा.
हा. हम्म. बरोबर. हा, तसं एक देतो.
ते फक्त माती म्हणून एक आपलं मीडिया, म्हणजे आज मातीपासून कुठली गोष्ट घडते बाप्पा वगैरे, त्यामुळे माती.
बरोबर. कळलं, हो.
गणपती हा आमचा प्लास्टरचाच आहे एकोणीसशे पस्तीस पासून.
वाव.
मग ते तुम्ही बघितलं असाल, आज बरेच वर्ष पाद्यपूजन सोहळा जे नाव पडलं ते ॲक्च्युली गणेश मूर्त पूजन आहे.
हो. सुरा तो हो, खूप मोठ्या प्रमाणात.
बरं, ती माती जी आहे जी आकाराची, ती अं, ज्या दिवशी आमचा पाद्यपूजन सोहळा असतो, ते गणेश मुहूर्त ज्या दिवशी होतो त्यावेळेला लालबागच्या राजाच्या नावाने त्याच्या बाजूला एक सुपारी पण पूजली जाते.
हा. बरोबर.
तर मातीची आणि त्याची पूजा केली जाते.
अच्छा. पूजा केली जाते.
अख्खा दिवस रात्री एक दोन पर्यंत ते सगळं लोकांचं पाय पडणं वगैरे सगळं झालं की दुसऱ्या दिवशी अं, तेच जी माती आहे, मातीचं जे पाऊल, ते माझ्या कारखान्यात परत आम्ही आणतो, म्हणजे आण परत मंडळ पाठवून देतं.
करेक्ट.
सुपारी असते ती मला दोन महिने जी साधारण जूनच्या आसपास ती पूजा होते, तर ती सुपारी मला सांभाळावी लागते, कारण त्याच्यात जे सत्व आहे, कारण त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा म्हणजे एक पूजा होते अं, मुहूर्ताची, ते मला दोन्ही गोष्टी मला दोन महिने सांभाळायच्या असतात.
बरोबर. बरोबर. हम्म. सांभाळाव्या लागतात, बापरे.
आणि त्याच्यानंतर त्याचं महत्त्व म्हणजे हे कोणाला जास्त माहीत नाही आहे. आता सगळीकडे सोहळे होतात नो डाऊट, पण राजाच्या पूजनाचं एक वेगळं महत्त्व आहे की ती जी माती आहे ना, म्हणजे पाऊल.
बरोबर. हम्म. हम्म हम्म हम्म.